नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार यांच्या घरी मंगल कार्य आहे. दादांकडे सून येत आहे. दादांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचं लवकरच लग्न ठरत आहे. साखरपुडा येत्या 10 एप्रिलला आहे. या साखरपुड्याचं आमंत्रण जय पवार आणि सुनबाई, नव्या सुनबाई येत आहेत त्या rutuja patil या दोघांनी जोडीने शरद पवारांच्या पुण्यातल्या घरी जाऊन रीतसर या दोघांनी आशीर्वाद घेतले आणि आमंत्रण दिलं. म्हणजे ही लग्न इथे मंगल कार्य, मंगल बातमी आहेच, त्यात वादच नाही. दादांकडे मंगल कार्य म्हणजे. परंतु या निमित्ताने अजितदादा आणि शरद पवार पुन्हा एकदा एकत्र येत आहेत. गेल्या वाढदिवसाला म्हणजे शरद पवारांच्या वाढदिवसाला अजितदादा गेले होते. आता लग्नच आहे, घरचं लग्न आहे, म्हणजे पवार कुटुंबातलं लग्न आहे. त्यामुळे शरद पवारांना काल एका पत्रकाराने हा प्रश्नही विचारला की जय पवारच्या साखरपुड्याला तुम्ही जाणार आहात का? त्यावर शरद पवार भडकले. शरद पवार म्हणाले, हा काही प्रश्न आहे का विचारायला? हल्ली पत्रकार काही विचारतात. त्यामुळे मग शरद पवारांना गरम व्हावं लागतं. परंतु या प्रश्नामध्ये दम आहे. मध्यंतरी कौटुंबिक वादळ झालं. अजितदादांनी काकाची पार्टी फोडून 40 आमदार घेऊन काकाला टेन्शनमध्ये आणलं. आणि आज काकांची पार्टी अजितदादाकडे आहे, पुतण्याकडे आहे. पार्टी आहे, सिम्बॉल आहे, घड्याळ आहे, सर्व काही आहे. त्यामुळे दोघांमध्ये कटुता वाढेल वगैरे वगैरे असं बोललं जात होतं. पण ते शरद पवार आहेत, त्यामुळे तसं काहीच झालेलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेना फुटली, म्हणजे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि 40 आमदार घेऊन बाहेर पडले. त्यानंतर आजही उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे म्हणजे या दोघांमध्ये 36 आकडा आहे, विस्तव जात नाही. उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना आजही एकनाथ शिंदेच्या नावाने बोटं मोडते.
तसला प्रकार पवार कुटुंबात झालेला नाही आहे. पवारांनी ते ते धक्के सहन केले. म्हणजे राजकारण आणि कुटुंब हे वेगळं ठेवलं. लोक असंही बोलतात की हे पार्टी फुटली वगैरे वगैरे हे सर्व दाखवण्यासाठी आहे, मिलीजुली कुस्ती आहे, दोघं आतून एकत्र आहे, काका पुतणे, असं लोक आजही बोलतात. म्हणजे अनेकांचा दावा आहे. तुम्ही पाहाल, काकाने पुतण्याला पुढे पाठवलं आहे की तू जमव इकडे, मी पाहतो पुढे. असू शकते, राजकारणात काही होऊ शकते, पण सध्या विषय लग्नाचा आहे, मंगल कार्याचा आहे. अजितदादांना दोन मुलं आहेत, एक पार्थ आणि दुसरा छोटा जय. तर जयचा राजकारणात फार रस नाही. जय तो उद्योग व्यवसायात त्याचा अधिक रस आहे, ओढा आहे. दुबईत तो व्यवसाय करत होता, सध्या इकडे आला आहे बारामती, म्हणजे परत पुण्यामध्ये. आता सध्या मुंबई बारामती त्याचा व्यवसाय आहे. आता जी कन्या पवार कुटुंबात येत आहे ती कोण आहे? लोकांना उत्सुकता आहे. पवार कुटुंबाने स्वीकारली म्हणजे यात काही स्पेशल काही ऋतुजामध्ये असलं पाहिजे. ही ऋतुजा प्रवीण पाटील यांची कन्या आहे, सुकन्या म्हणून. सोशल मीडिया कंपनी पवार म्हणजे हे प्रवीण पाटील जे आहेत ते फलटणचे आहेत, साताऱ्यातील फलटणचे आहेत. सोशल मीडिया कंपनी आहे त्यांची. आणि काही दिवसांपासून म्हणजे ऋतुजा आणि यांची ओळख आहे जय पवार. म्हणजे ऋतुजा ही उच्च शिक्षित आहे, म्हणजे अमेरिकेतून तिने डिझायनिंगचा कोर्स केला आहे. म्हणजे ऋतुजा पाटील आता पवार कुटुंबात येत आहे. 10 तारखेला साखरपुडा आहे. आणि या या घटनेकडे राजकारण्यांचं वेगळ्या अँगलने लक्ष आहे. लग्न आहे ठीक आहे, पण तिथे अजित पवारांकडे लग्न म्हणजे ते काका येणार, तर लग्न तर ठीक आहे, त्यातून राजकारण काय शिजणार? नसले तरी तिथे मीडियाला राजकारण शिजवायचं आहे.
पण एक गोष्ट आहे की कौटुंबिक वादळानंतर पवार घराण्याला अजितदादांच्या सुनेने एकत्र आणलंय. ही सून आपल्या भावी नवऱ्याला घेऊन अजितदादा म्हणजे शरद पवारांकडे आशीर्वाद घ्यायला गेली. म्हणजे दोन घराण्यामध्ये, दोन कुटुंबामध्ये जे वादळ आलं होतं राजकारणामुळे, पार्टी फुटल्यामुळे, ते बरंचसं यांनी गोडवा आणलाय या घटनेने. या साखरपुड्याने ती गोडवा आणखी वाढेल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या दोघांचं लग्न ठरतंय आणि साखरपुडा आहे वगैरे वगैरे, ही बातमी कोणी फोडली असेल? जयची आत्या म्हणजे खासदार सुप्रिया सुळे यांनीच ही बातमी फोडली. सोशल मीडियावर सुप्रिया सुळेने या कार्याचे फोटो टाकले. म्हणजे अजितदादा आणि शरद पवारचे घर एकत्र येत आहे, त्याचा राजकारणात काय परिणाम होईल ते आपण भविष्यात पाहायचं. परंतु एक मोठी डेव्हलपमेंट आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.